आत्याबाई, वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला. खरंच मोहिनी, आत्याबाईचा वाढदिवस आहे आज? मला तर माहीतच नाही बा, तुला कसं माहीत झालं? काय वैशाली ताई, तुम्हाला माहीत नाही राहत घरातल्या घरात राहून? म्हणून तर म्हणते मोहिनी is the best. Mohini सगळं पाहून येते, तिला सगळं समजते. मग आहे ना आत्याबाई, आहे की नाही तुमचा आज वाढदिवस? आत्याबाई, वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. मलाच तर माहीत नाही हो माझा वाढदिवस आहे म्हणून आज. आणि तुम्हाला कसं माहीत पडलं का हो मोहिनी? तुला कसं माहीत पडलं वाढदिवस आहे म्हणून आज माया? हा, तू काय माय होय का माझी आजी होय? तुला माहीत झालं माझा वाढदिवस आहे म्हणून आज? मला माहीत नाही. काय आत्याबाई, तुम्ही मतदान करायला गेलते ना? मग त्या कार्डावरच काय एवढं मोठं तुमच्या जन्माची तारीख, त्याच्यावरच पाहिलं म्या, म्हणून मला माहीत झालं आज तुमचा वाढदिवस आहे म्हणून. असं? ते काय असली असन काय हो, आम्हाला काही माहीत नाही बापा. ते आता कार्ड बनवले आम्ही, पण असली आहे का नाही आहे आम्हालाच तर माहीत नाही. आम्ही काही झालो ना काही नाही, आमच्या माईलाच तर माहीत नव्हतं. एका काटून सहा बहीण भाऊ झालो आम्ही, मग काय माहीत राहते माईले? काहून आता बाई, माहीत नव्हतं तुमच्या आईले? तुम्ही झाले तर? तसं झालं तर माहीत होतं, पण एवढं समजे काय होतं वा? तारीख कोणती, महिना कोणता आणि काय साल कोणतं, काही समजे नाही जुन्या लोकाईले. बस झाले बा झाले लेकरं, असं काम होतं त्याचं. झाले आणि लाईनाचे मोठे करे त्याले आपल्यासोबत जसं भेटलं तसं. आता सारखं आहे काय बाई? आता तर लेकराला धक्का नाही लागू देत. बरोबर आहे आता बाई, असंच होतं पण पहिले नाही, जुने लोक असेच होते. आमची आजी आहे की नाही, आताही आहे, तर त्या आजी ना अशीच करते. जास्त तिला समजत नाही काही. तिला आपण विचारावं ना, आजी माझे बाबा कधी झाले होते हो? तर काय माहीत म्हणते. तू झाली तर माहीत आहे म्हणते मला, पण माझ्या याची तारीख माहीत नाही दिली, काहीच माहीत नाही. फक्त आनंद झाला होता म्हणते बाबा तू झाली तर, एवढं म्हणते माझी आजी. मी लय लाडाची आहे माझ्या आजीच्या. मग नाही तर काय हो, जुन्या लोकांचं असंच होतं माय, साधं सुद्धा काम होतं हो. हा, शाळा शिकायला पैसा नाही भेटे, कपडेले पैसे नाही भेटे, अन्न पोटभर खायला पैसे नाही भेटे त्याले. जसं भेटलं तसे खाईत बिचारे अन काम करे. आणि लेकरायचं काय करन ते? हा, झाले बा झाले लेकरं, असं होतं, जे झाले ते झाले. मग आतापेक्षाही मेहनत करे बिचारे, खूप मेहनत करे. आमचे आई वडील किती मेहनत करे, पण तरी पाहिलं तर आम्हाला लहानपणी पोटभर अन्न भेटे नाही असं समज. आता तरी तुम्हाला किती भेटते बापा, किती वाया जाते आपल्या घरी. तेवढं अन्न आम्हाला वाया तर सोड, खाले नाही भेटे पोटाले, अर्ध उपाशी राहा लागे माय कधी कधी, अशी हे होती आम्हाला. पण जसे जसे पोरं मोठे झाले आणि पोराले समजायला लागलं, शिकले शिकले सवरले, सगळं झालं, नोकरीवर लागले, मग आई वडिलाचे चांगले दिवस आले त्याचे. हां, आमचे चांगले दिवस आले तेव्हाच मग त्यानं चांगल्या चांगल्या घरी पोरी दिल्या, लग्न झाले. नाही तर मग बाई त्याच्यासारखीच आमची जिंदगी होऊन गेली असती नाही काय? नाही तर आता आमची चांगली झाली तर आमच्या मागं तुमचीही चांगली झाली. हा आता बाई, बरोबर आहे तुमचं. पण आता बाई, आज वाढदिवस आहे ना पण तुमचा मग? ते आता जाऊ द्या, ते जुनं तुम्हाला माहीत आहे नाही आहे, पण आता कार्डानुसार तुमचं आहे ना, तारखेनुसार, आपण त्या तारखेनुसार तुमचा वाढदिवस करू आता बाई. काय करतो बा वाढदिवस? जन्मात वाढदिवस नाही केला कोण, माय बापानं तर केलाच नाही, नवऱ्यानं नाही केला कधी, आता तूच करतो काय वाढदिवस आता म्हातारपणात? <laughs> पहिले बरं होतं बाई, हा, जवानपणात केलं तर हौस मौज राहते माणसाची, आता कायची हौस राहिली व मोहिनी?
आता बाई, जे पहिले नाही झालं ना ते आता करून घ्या. कसं असते, एक दिवसाचा माणसाचा भरोसा नसते. त्याच्यापेक्षा कनी हसून खेळून बोलून आणि मजा करून खाऊन पिऊन झालं पाहिजे सगळं, असं म्हणतो आता बाई मी. म्हणून कनी तुम्ही बी मस्त आनंदात राहा आणि मस्त आपण वाढदिवस करू तुमचा. नाही हो वैशाली ताई, बरोबर आहे का नाही? करू ना आपण. पण वैशाली ताई, आपल्याला मग केक गिक आणा लागन ना हो? केक आणायला जा लागन ना बाहेर. हा बाई, केक तर आणा लागन, नाही तर आपल्याला कुठे येते माय केक ना मेक करता घरी. आणि ते आपण साधं सुद्धा काही करू शकतो. काय म्हणते नाश्त्या गिश्त्याचं, पण केक नाही करता येत बाबा आपल्याला. इले परीले विचार बरं, तिले येते काय तर. काय वैशाली ताई, तुम्ही अशा माणसाला विचारायला लावता मला का बस? हा, त्या परीले काय येते? तिले पाणी नाही उकळता येत, साधं चहा नाही करता येत, तिले केक बनवता येते काय? हं? काहीच नाही येत तिले. मग केक कुठून आणशील मग मोहिनी? केक शिवाय वाढदिवसाला तरी रोनक येते काय? पाहतो ना मी वैशाली ताई, तुम्ही काय काळजी करता, पाहतो मी बरोबर. पहिले तर मी दोन चार बाया सांगून येऊन जातो, हा वाढदिवसाला या जा म्हणून आत्याबाईच्या, नाही काय? कारण आपल्याला घरातल्या घरातच थोडी करा ना आपण वैशाली ताई, दोन चार बाया तर लागेल ना आजूबाजूच्या. जास्त लोक नको बोलावू हो बापा. हा, शरम नाही तर शरम मला आता. आतापर्यंत केलं नाही ना, आता करायची शरम येते. कायची हौस ना हौस येते, मला नाही येत हौस, तुमचे करत जा तुम्ही. अहो आत्याबाई, लोकांनी बोलावत मी फक्त सुमन काकू, पुष्पा काकू, बस हे घराजवळच बोलावते, जास्त नाही बोलावत. ठीक आहे, पाहिजे ते पुष्पा, नाही तर म्हणून बापा वाढदिवस करता काय म्हणून आता म्हाताऱ्या बुढीचा म्हणून. आत्याबाई, तुम्ही काही काळजी नका करू, कोणी नाही बोलत मला जास्त, तुम्हाला माहित नाहीये मोहिनीची काय हे आहे म्हणून पावर. बरं बापा, जाय पावर दाखवायला तिकडे. हो वैशाली ताई, आता म्हणून तर दिलं मी, पण कुठून आणू हो मी केक? मी काय सांगू बाबा तुला आता, मला काय माहित आहे? हा, जेवढं तुला माहित आहे तेवढंच मला माहित आहे. आता गावात तर काही आहे नाही आपल्या, नाही केक बनवते काय आपल्या गावात कुठं कोणाच्या घरी गिरी? मला कुठं माहित आहे वैशाली ताई केक बनवते का काय बनवते म्हणून. फक्त मी काय म्हणते वाढदिवस करू म्हटलं, पण आता केक आणायला तर बाहेर झाला म्हणून कोण जाईन आता घरी, तर माणसं कोणीच नाही आहे, आणि जाईन तर जाईन कोण? यायला सांगू काय राजेशजीले आणायला संध्याकाळी येता येता, पण ते चिडचिड करून अजून कायले पाहिजे ना काय पाहिजे, त्याला असं वाटून का मलाच पाहिजे काय खाले, असं होईन त्याचं नाही. अव सुमित घरीच तर आहे, सुमितले सांगणं. हा, रिकामा तर बसते कधी कधी घर यायला, म्हणजे देत जण त्याला सांगून एखाद्या वेळेस काम. हो वैशाली ताई, सुमितले सांगू काय आहे ना? जेव्हा पाहाव तेव्हा जवळजवळच असते दोघी जणी, काय गुटूर गुटूर करते काय माहित, नुसतं येते त्याच्या गोष्टी करत राहते. वैशाली ताई. परी बोल ना, काय म्हणता?
नाही, काय करायचं आहे म्हटलं सांगा ना मला. मला स्वतः काही करता येत नाही बा. तुम्ही मला सांगा की काय काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे ते मला सांगा तुम्ही, मी तुम्हाला थोडीशी हेल्प करू लागते.
ठीक आहे ना, सांगतो ना तुले काय काय करायचं आहे तर. बस आता इथं करू लाग. परी, सुमित बापूजी घरी आहे का बा?
नाही ना वैशाली ताई, ते तर ड्युटीवर गेले आहे. का बरं, काय काम होतं त्यांच्याशी?
अमाय, कधी गेले होते ड्युटीवर? डब्बा इथं नेला नाही त्यानं, तसेच चालले गेले काय ड्युटीवर ते?
हो, तसेच गेले, बाहेरून खाणार म्हणे असं म्हटलं त्यांनी आणि निघून गेले.
मग ठीक आहे. मग काय सांगू बापा आता ड्युटीवरच गेले तर.
काय झालं आहे पण वैशाली ताई, सांगा ना मला.
अव ते सुमित बापूजीच्या हातानं केक बोलावायचा होता. आता आपल्या गावात काही केक भेटत नाही बाई, बाहेर गावूनच आणायला लागते, आपलं गाव पडते लहानसं. तर म्हटलं एक केक पाहिजे होता, त्याच्यासाठी म्हटलं आता घरी असते सुमित बापूजी कधी कधी, तर म्हटलं असन तर ते सांगून देतो म्हटलं का आणून दे जा म्हणून एखादा केक.
वाव, केक कोणाला पाहिजे? कोणाला बर्थडे आहे आज वैशाली ताई? तुमचा बर्थडे आहे का?
नाही नाही, माझा बर्थडे नाही आहे आज, आत्याबाईचा बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी केक बोलव म्हटलं. आता आत्याबाई तर नाही नाही करून राहिल्या, पण म्हटलं आता करून टाकू, आपणच करत जाऊ त्याचा. आता मोहिनी म्हणते आपण करू म्हणते त्याचा वाढदिवस म्हणते आत्याबाईचा. आता नाही केला त्याच्या आई वडिलांना म्हणून काय झालं, आपणच करावं बा, त्याच्यासाठी होय केक पाहिजे म्हटलं.
हो, मला येते ना केक, येते ना वैशाली ताई मला.
तुला केक बनवता येते परी?
हो, मी केकचे क्लासेस केलेले आहे. केक येते मला बनवता. बाकी काही येऊ की नाही येऊ, पण मला केक बनवता येते आणि एकदम छान येते, परफेक्ट, बिलकुल प्रोफेशनल.
पाहिजे नाही तर मग बनवता येते, बनवता का येते करशील, वेळेवर समजा पचका करून टाकशील घरातल्या घरात. व मग कुठून आणू बाबा आम्ही? येत असेल तरच हो म्हण, नाही येत असेल ना तर काही हो म्हणायची गरज नाही आहे, बाहेरून बोलावून घेऊ लागेल तर आम्ही.
नाही ना, येते ना मला बनवता. मला केक बनवता येते आणि छान बनवता येते, डेकोरेशन पण छान येते त्याचं. तुम्ही फक्त बघतच राहा की मी केक कसा बनवते म्हणून.
वैशाली ताई, भरोसा करावा का हिच्यावर? मला तर काही वाटत नाही बापा. ज्या तिला चहा नाही करता येत तर केक बनवता येत असेल का इले? आपल्यालाच तर येत नाही काही, तर आपण भरोसा करावा का हिच्यावर? मोहिनी कसं आहे आता आजकाल पोरेले येते म्हटलं अशा वस्तू बनवता, जे आपल्याला येत नाही ते येईले येते, आणि जे येईले येत नाही ना ते आपल्याला येते, असं आहे ते. जुन्या येईले इंटरेस्ट नाही आहे, पण नवीन वस्तू बनवण्यात येईले जरूर इंटरेस्ट आहे. विचार ना तिले पिझ्झा, सँडविच, बर्गर बनवता येते काय तर बरोबर हाऊस म्हणते ते. ते येते तिले, मॅगी येते तिले, नूडल्स येते तिले, फक्त तिले हे नाही येत आपल्यासारखं भाकरी, भाजी, पोळ्या, वरण भात हेच नाही येत तिले. नाही ते येत असेल बाई तिले, करू दे ना एकदा, बिघडो का काही हो. ठीक आहे मग. मग सामान हो, त्याला सामान येतं लागेल काही, कायच्यापासून बनते तो केक?
मैदा आहे का घरी? मैदा वगैरे, फ्रेश क्रीम वगैरे आहे का घरी? बस, त्याच्यापासून बनवते मी. मी बरोबर बनवते, तुम्ही पहा फक्त मी कसा बनवते ते. एखादी वस्तू कमी पण पडेल ना तरी पण मी ऍडजस्ट करून घेईल.
त्याला साखर बिखर लागते का हो? नाही तर तुला तर साखरेतला आणि मिठातला फरक नाही समजत. साखर म्हणून मीठ टाकून देशील त्याच्यात, पाहिजे बरोबर.
मोहिनी ताई, तेवढं समजते मला केक मध्ये काय टाकायचं ते. बाकी ना, बाकी मला काही समजो की नाही समजो, फक्त तुम्ही केक बघत राहा माझा, मी कसा केक बनवते ते. तुम्हाला असं वाटत असेल की मला बनवता नाही येत म्हणून, पण जेव्हा मी बनवून दाखवणार ना तेव्हाच समजेल तुम्हाला की मी बनवते म्हणून.
बनव मग तू केक आता, मी जातो आता दोन चार बाया सांगून देतो बाहेर जाऊन.
वैशाली ताई, मला थोडी थोडी हेल्प करू लाग जाईल किचन मध्ये. काही लागलं ना मला सामान, ते फक्त काढून द्या मला सर्व, मी ते काढून ठेवते, त्याच्यानंतर बनवायला घेते हं.
बरं बरं, मी इथंच आहे. काय काय पाहिजे सांगून दे मला. अबाई मोहिनी, आज कशी काय आली हो बाबा इकडे? काल लय आठवण काढली तुझी आम्ही, सुमन बहीण मी आम्ही बसलो होतो, आठवण काढली. म्हटलं मोहिनी नाही आली म्हटलं, आता एवढ्यात दिसली नाही म्हटलं, ते काऊन कामात होती का व? मग काय तर काकू, किती कामं करायला लागते मला घरी माहित नाही तुम्हाला? सगळे कामं मी एकटीच करतो म्हटलं. हा, सारे बाया घरचे आराम करते आणि मी कामं करतो एकटी, म्हणून तर मला वेळ नाही भेटत घराच्या बाहेर निघाले. अमा मामा, वैशाली वैशाली आहे ना हो घरी? मग ते काम नाही करत का? तुझ्याच भरोशावर आहे का सारे कामं? मग काय तर काकू, तुम्हाला काय सांगू आता माझ्या घरची कथा, सगळं मलाच करावं लागते. व्यवहारापासून तर घरातलं सगळं मलाच पाहा लागते, स्वयंपाक गिपाक, घरातले कामं सगळं मला पाहा लागते. हा, पैसे गिशे सगळं माझ्याजवळ ठेवायला देते म्हटलं, आणि तूच पाय म्हणते. माझ्या सासूबाईनं सगळं माझ्या हातात देऊन दिलं म्हटलं, तूच पाय म्हणते सगळा व्यवहार म्हणते. आता मोहिनी म्हणते, अशा म्हणते. माय हो, अशी कंडिशन असूनही करायला लावते का हो तुले? बरीच आहे हो ते सरलाबाई. हा, वाटत तर नाही अशी असं म्हणून एवढ्या भार. हा, सुनी जाऊन एवढं करून घेते. काय सांगू काकू आता तुम्हाला, हा काय सांगू, मी परेशान झाली. होत नाही तरी करायला लावते. आता बाईचं कामच तसं आहे, त्या वैशाली ताईले आराम करायला लावते आणि मला काम करायला लावते.
बस बाई जराशी. त्या कल्ला करून तुझी सासू कायले आली म्हणून इकडे कल्ला करून का हो? मला मोठं भेव लागते बापा कल्ला करायचं. कोणाच्या सुनवायरीला घेऊन बसायचं भेवच लागते, नाही तर कसं होते, शिकवते काय माय, शिकवत असेल माय सुनीले काही घरात, म्हणून कोणाजवळ बसायचं आणि कोणाला काही सांगायचं भेव लागते बिचारे मला.
करू द्या पर्यंत कल्ला, त्याच्या कल्ल्याला भिन काय मी? त्या तर म्हणून मला मग कुठंच जाऊ नको तर जाणार नाही काय? अन मी काय म्हणत होती काकू?
बोलणं तर काही तर म्हणाले आलीच असन तू, तशी तर आली नसन.
अहो काकू, आमच्या आत्याबाईचा वाढदिवस आहे आज, तर म्हटलं तुम्ही वाढदिवसाला ये जा म्हटलं.
अमाय वाढदिवस, वाढदिवस करून राहिली का हो सासूचा? बापा बापा, आता जवानपणात तर कधी वाढदिवस नाही केला बापा सरला बहीण, आता वाढदिवस करतं. आता काय फायदा व म्हातारपणात करू नये काही. हा आता कोणती हौस राहते म्हाताऱ्या माणसाले, फालतू काय म्हणते तर वाढदिवस करत बसा.
काकू हौस नसते, आपल्याला करा लागते. आपण केलं का नाही तर बरोबर त्याला हौस येते, केलंच नाही त्याचं कोणी तर हौस येईन काय? आणि तसंही ज्याचा वाढदिवस आहे तोच करून काय त्याचं, त्याच्यासाठी दुसऱ्यानं करा लागते. आता त्यानं कसं त्याच्या पोरही नाही केलं नाही, आणि मामाजीला काय समजते ते बिचारे त्याच जमान्यातले. मग आम्ही आमच्या मामाजीचाही वाढदिवस करत जाऊ आता. आता आम्हाला माहीतच नव्हता काकू, आता माहीत झालं. आता इथून इकडे आमच्या सासूबाईचे आणि मामाजीचे सगळ्याचे वाढदिवस करत जाऊ आम्ही. आमचे तर करतोच करतो आम्ही, पण आता त्याचे कोण करण, म्हणून आता त्याचे करत जाईन आम्ही.
हो मोहिनी बरोबर आहे हो तुझं. हा किती विचार करतो हो तू दुसऱ्याचा. हा लोक एवढा विचार नाही करत बिचारे. हा नाही तर कोणी कोणाचा विचार एवढा करत नाही, पण तुला लय विचार आहे पण खरंच. हा आणि तुझी सासू काय म्हणते माहित आहे?
काय म्हणते काकू आता बाई?
जाऊ दे बाई आता, फालतू आता तू तोंडातून निघाला शब्द म्हणून सांग, नाही तर आता काही सांगायचं नाही आहे मला. जाऊ दे, फालतूच कायले पाहिजे बाई कोणाच्या घरात भांडणं लावणं, आपल्याला ते काम जमतच नाही.
कोणतं काकू काय म्हटलं आता बाईनं सांगा ना तुम्ही.
नाही तुझी सासू भेटली म्हणजे म्हणत राहते बापा, मोहिनी काही कामाची नाही, ते एक काम करत नाही आणि मग वैशालीच कामाची आहे असं तसं म्हणत राहते. मोठ्या सुनेचं कौतुक करते जास्त, म्हणून म्हणतो बापा, बाकी काही नाही.
असं काय असं म्हणते आता बाई आहे ना, त्याला सवयच आहे असं म्हणायची, काय करू आता, मी टेन्शन नसतो घेत जास्त. बरं तुम्ही ये जा काय वाढदिवसाले, नाही तर मग मनात मोहिनीनं बोलावलंच नाही.
अरे आज बरी फुरसत भेटली बापा मोहिनीला, आज कशी काय आली इकडे? अहो तिच्या घरी आमंत्रण आहे, आज आमंत्रण द्यायला आली ते. अमाय बाई कायचं आमंत्रण हो? कोणाचं बारसं आहे तुझ्या घरी? कोण काय कोणाचं लग्न आहे? कोणाचं लग्न की जुळलं काय?
काय काकू तुम्ही बी, तुम्ही काय बोलता काही समजते तुम्हाला? माझ्या घरी कोण आहे आता लग्नाचं? हा लग्नाचं आहे का आता आमच्या घरी कोणी का लग्न होईल कोणाचं? का कोणाला झाले काय लेकरं का बारसं होईल कोणाचं? काही बोलता. वाढदिवस आहे माझ्या सासूचा, ये जा 5 वाजता सुमन काकू, आणि तुमच्या सुनीला आण जा वाढदिवस करायसाठी, नाही तर मग मनात बोलावलं नाही. सून आहे ना तुमची घरी?
हो बाई हाय मैसून, मैसून जात नाही बापा कुठं, घरातच राहते, घरातलंच करते आणि राहते बापा, सारे कामं धामं करते, निरे पिरे मस्त, अन घरातच राहते बिचारी.
बरं काकू येतो मी.
तिले काय झालं हो? बातच निघून गेली. हा ये जा म्हणते ना, जास्त बोलली नाही काहीच नाही, नाही तर मार बोलताच बोलते. अव तिले राग आला. आता मी म्हटलं तुझी सासू म्हणते म्हटलं का काही कामाची नाही मोहिनी असं तसं, आणि तू आली तिकडून तर त्या सुनीची तारीफ केली म्हणून. खरंच ती सून काम करून राहिली आता? हो करते ना पुष्पाबाई, त्या दिवसपासून आता 2-3 दिवस झाले पोट्ट जरासं गरम झालं होतं माझ्या घरचं, तर तेव्हापासून कामाला लागली बिचारी. आणि कामं येते हो तिले. हां पुष्पाबाई कामं गिमं येते, नाटकी येते एक नंबरची, काहीच नाही येत म्हणे मला म्हणे.
मग आता तुला तर काही कराच नसेल लागत हो. हा हा, मी काय करतो आता, मी नाही करत आता कोणते कामं. जाण ना हो मग. हा ना, जाऊन तर पाहू कसा करते तो वाढदिवस, आपल्याला तर माहीत पडते.
असं आहे लोकांचं, किती काही शिकली आणि किती काही त्याच्यासाठी चांगलं केलं तरी आपल्याला वाईटच ठरवतात ते. हा, हे मला माहीत आहे का आता पुष्पा काकू खोटं बोलून राहिल्या, आता बहिण असं काही म्हटलंच नसन. हा, म्हणजे आहे की नाही घरात भांडणं लावायची कामं. आता आता बाई कायले म्हणायला जाईन असं का मोहिनी अशी आहे मोहिनी तशी आहे म्हणून, आणि म्हटलं तर म्हटलं, यायनं मला म्हणालीच कायले पाहिजे. एवढं याच्यासाठी केलं तरी आहे की नाही लोक गावातले असेच आहे बाईच्या अंगात गुण. जाऊ दे, मी काय यायच्या आहे माझा दिवस खराब करू. मस्त आत्याबाईचा चांगला आनंदात वाढदिवस साजरा करतो ना. हा बघा केक बनवला मी, कसा वाटत आहे बघा ना ताई. माय परी किती चांगला केला हो केक, किती मस्त. वा, मला भल्ला आवडला बा. परी खरंच तुला एवढा चांगला केक करता येते का हो? मला तर वाटेच नाही, मला असं वाटे का तू काही बिघडूनच ठेवशील काय त्याच्यातलं. हो, मला सगळ्या प्रकारचे केक येतात, मी आधीपासून केक बनवते ना, पण कधी आपल्या घरी बर्थडे झाला नाही कोणाचा तर मग मी कशी म्हणणार. आज तर मी ती गोष्ट केली म्हणून मी तुम्हाला म्हटलं.
मोहिनी दे ना मग आता पहिला आवाज दे ना. आता काय करतं, थांबतं का आता? आता सगळेच जण येते, आता इथं तयारी करून घे आणि बस सगळेजण येते आता.
हा वैशाली ताई, मी पुष्पा काकुले, सुमन काकुले सगळे आवाज देऊन दिला आणि आता आपल्या घरचे येऊन जाते नाही का. मामाजी तर एकदम अचंबितच होईल, हे काय होय म्हणून बटा.
हा, ते खुशी होऊन जाईन आज. तसे आपले मामाजी काही म्हणत नाही करू नका म्हणून काही.
आई, त्या वाढदिवस आहे आज, आम्हाला माहीतही नाही.
आता म्हणते बापा हे मोहिनी आहे म्हणते आज करतो म्हणते तुमचा वाढदिवस, तर ठीक आहे म्हटलं बापा करून टाक. काय आहे आपल्याला सुनाईनं म्हटलं तसं चाला लागते नाही.
आई, वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
हो रे बापा, तुम्हाला धन्यवाद. सरला बाई, वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हटलं तुम्हाला. हो बाई पुष्पा, धन्यवाद धन्यवाद. सुमन.
आता बाई आमच्या इकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
हो बापा, सकाळीपासून किती वेळा तर शुभेच्छा देऊनच राहिली. ठीक आहे, अजून तुझ्या धन्यवाद. माझ्या सगळ्या सुनाईचं, सगळ्या परिवाराचं, सगळ्या मित्रमंडळीचं आणि माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं, यूट्यूब बहीण भावाचं, सगळ्याचे धन्यवाद मी करतो आज.
आता बाई हे गिफ्ट आमच्या तीन सुनाईच्या इकडून तुम्हाला.
माय गिफ्ट आणि गिफ्ट काय आणलं हो मोहिनी? हा, वाढदिवस केला, केक कापला, केक केला, तरी अजून गिफ्ट पाहिजेच काय बाई?
घ्या ना आता बाई, वाढदिवसाला तर गिफ्ट शिवाय मजाच नसते. घ्या गिफ्ट घ्या.
आई, कापना तर केक कापना.
हो बापा, हो हो, कापतो कापतो.
आज आमच्या आत्याबाईचा वाढदिवस आहे म्हटलं तरी आपले सगळे युट्यूब बहीण भाऊ आज आपल्या आत्याबाईले वाढदिवसाच्या शुभेच्छा दे जा. उद्या आपण त्याचे धन्यवाद करू मग सगळ्याचे. हा, सगळेजण आज आत्याबाईला शुभेच्छा द्या, त्याची आयु अशी वाढत राहो आणि असेच त्याचा म्हणजे वाढदिवस दरवर्षी हो आमच्या हातानं, हे शुभेच्छा द्या मस्त आणि गिफ्ट पाठवा सगळेजण आमच्या आत्याबाईसाठी, बरोबर नाही का बा? चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीला आता जाऊ द्या आता तुम्ही घरी, कारण आता मोहिनीला वाढदिवसही करायचा आहे ना, मग आपल्याला नाश्ता वगैरे करायचा आहे अजून, म्हणून म्हटलं आता हे गिफ्ट आहे याच्यात आता काय आहे हे आता आपण उद्या पाहू. आता बाई सांगा ना तुम्हाला आता काय दिलं म्हणून मोहिनीनं नाही. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तर आपलं जे नवीन चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्याला सपोर्ट करत जा बा, आणि त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर भेटूनच जाते.
बाकी विश करा पण हा, नक्की आपल्या आत्याबाईले। चला मग भेटू आपण आता उद्या।
हो, आणि मोहिनीनं वाढदिवस कसा केला ते सांगा बा तुम्ही कमेंटमध्ये। आता वेळेवरचं झालं बा हे प्रोग्राम। आता वेळेवर कसा केला, काय केला, जसा केला तसा केला, पण मला लय खुशी झाली नाही काय? कधी आपल्या आयुष्यात कोण वाढदिवस केला नाही आणि एखाद्या वेळेस केला तर किती खुशी होते आपल्याला, तशी खुशी झाली मला आज। तरी पण तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत जा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि हाईप द्यायला नका विसरत जाऊ बा। एवढी कंजूशी नका करत जाऊ कमेंटची, कमेंट करत जा भरभरून। आज पाहू आपण आपल्याला कोण कोण विश करते बर्थडे विश। तर चला मग भेटू आपण आता उद्या।